सांगली येथील गोकुळनगरमधील महिलांची समस्या सोडवण्यास प्रयत्न करणार हर्षवर्धन प्रतीक पाटील. वेश्या व्यवसाय करणाऱ्या महिलांचे अनेक प्रश्न आहेत. या व्यवसायातील महिलांना अनेक समस्यांनी घेरलं आहे. त्यांच्याकडे समाज तर कानाडोळा करतोच, त्याचबरोबर सरकार देखील त्यांच्यासाठी काही ठोस पावले उचलताना दिसत नाही. त्यांच्या आरोग्याची, सुरक्षिततेची व पुनर्वसन याबाबतची त्यांच्या अनेक समस्या आहेत, परंतु शासन प्रश्नाकडे गांभीर्याने पाहत नाही. त्यांच्या पुनर्वसनाचा प्रश्न तर कितीतरी वर्ष रखडत पडलेला आहे. उपेक्षित वर्गाचा आम्ही कधी अनादर केला नाही. त्यांच्या प्रश्नाची आम्ही जयश्री मदन पाटील, सौ पूजा विशाल पाटील यांच्या माध्यमातून सोडविणार असल्याची ग्वाही युवा नेते हर्षवर्धन प्रतीक पाटील यांनी दिली. अपक्ष महिला उमेदवार जयश्री मदन पाटील यांच्या प्रचारार्थ निघालेल्या पदयात्रेदरम्यान त्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळी नगरसेवक प्रकाश मुळके, माजी नगरसेविका शेवंता वाघमारे, सागर माने, सावंतकुमार दरुरे, उदय बरगाले, अमोल भिसे, प्रतीक पाटील यांच्यासह नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.